नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी भूगोलातील नववा धडा नकाशाप्रमाण याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, अ खालील बाबींच्या नकाशाचे बृहत प्रमाण नकाशा व लघु प्रमाण नकाशा असे वर्गीकरण करा. तर इथे काही आपल्याला दहा पॉईंट दिले आहे, जसे की इमारत, शाळा, तर यांचे बृहत प्रमाण नकाशा आणि लघु प्रमाण नकाशा या दोन याच्यामध्ये वर्गीकरण करायचे. तर बृहत प्रमाण नकाशामध्ये काय काय येईल? इमारत, शाळा, चर्च, मॉल, बगीचा आणि दवाखाना. आणि लघु प्रमाण नकाशामध्ये भारत देश, जगाचा नकाशा, महाराष्ट्र राज्य, रात्रीचे उत्तर आकाश. पुढील प्रश्न आहे, आ एक सेमी बरोबर शंभर मीटर व एक सेमी बरोबर शंभर किमी अशा प्रकारचे दोन नकाशे आहेत. यापैकी बृहत प्रमाण नकाशा बृहत प्रमाणाचा नकाशा कोणता ते सकारण लिहा. या नकाशांचे प्रकार ओळखा. उत्तर आहे, एक सेमी बरोबर शंभर मीटर व एक सेमी बरोबर शंभर किलोमीटर अशा प्रकारचे दोन नकाशे आहेत. त्यापैकी एक सेम सेमी बरोबर शंभर मीटर हा बृहत प्रमाणाचा नकाशा आहे, कारण एक मीटर म्हणजेच शंभर सेंटीमीटर आणि शंभर मीटर म्हणजेच दहा हजार सेंटीमीटर. दोन आहे, म्हणजेच दिलेल्या नकाशातील शब्दप्रमाण एक सेंटीमीटर बरोबर शंभर मीटर व संख्याप्रमाण एकास दहा हजार आहे. तीन आहे, एकास दहा हजार किंवा त्यापेक्षा लहान असलेले सर्व नकाशे बृहत प्रमाण नकाशे म्हणून ओळखले जातात. म्हणून एक सेंटीमीटर बरोबर शंभर मीटर हा बृहत प्रमाणाचा बृहत प्रमाण नकाशा आहे. प्रकार एक, गाव, शेत, बगीचा इत्यादींचे नकाशे बृहत प्रमाण नकाशे प्रकारचे नकाशे आहेत. दोन, भारत देश, जग इत्यादींचे नकाशे लघु प्रमाण प्रकारचे नकाशे आहेत. प्रश्न दोन आहे, नकाशा संग्रहातील भारताच्या नकाशातून खालील शहरांमधील अंतर सरळ रेषेत नकाशा प्रमाणाच्या सहाय्याने मोजा व ती खालील तक्त्यात नोंदवा. तर मुंबई ते बेंगळुरू अंतर किती आहे? झिरो पॉईंट अठ्ठ्याण्णव. प्रत्यक्ष अंतर नऊशे ऐंशी किलोमीटर. विजयपूर ते जयपूर दोन सेंटीमीटर आणि प्रत्यक्ष अंतर दोन हजार. हैदराबाद ते सुरत झिरो पॉईंट नऊ सेंटीमीटर आणि प्रत्यक्ष अंतर नऊशे किलोमीटर. उज्जैन ते शिमला एक पॉईंट चौदा सेंटीमीटर आणि प्रत्यक्ष अंतर एक हजार एकशे चाळीस. पटना ते रायपूर झिरो पॉईंट पंच्याहत्तर सेमी आणि प्रत्यक्ष अंतर काय आहे? सातशे पन्नास किलोमीटर. दिल्ली ते कोलकाता नकाशातील अंतर एक सेंटीमीटर आणि प्रत्यक्ष अंतर एक हजार किलोमीटर. प्रश्न तीन आहे, अ जमिनीवरील अ व ब या दोन ठिकाणांमधील अंतर पाचशे मीटर आहे. हे अंतर कागदावर दोन सेंटीमीटर रेषेने दाखवा. कोणतेही नकाशाप्रमाण काढा व हे नकाशाप्रमाण कोणते ते शेजारी लिहा.
तर आपण अ व ब ही दोन ठिकाणं दाखवले जमिनीवरील आणि त्याच्यामधले अंतर किती दाखवलं? दोन सेंटीमीटर. प्रमाण किती दाखवलं? एक सेंटीमीटर बरोबर दोनशे पन्नास मीटर. प्रमाण प्रकार कोणता आहे? हा शब्द प्रमाण आहे. पुढील प्रश्न आहे आपला, एक सेंटीमीटर बरोबर त्रेपन्न किलोमीटर या शब्द प्रमाणाचे अंक प्रमाणात रूपांतर करा. उत्तर आहे एक किलोमीटर म्हणजे एक लाख सेंटीमीटर होय आणि त्रेपन्न किलोमीटर म्हणजे त्रेपन्न लाख सेंटीमीटर होय. दोन म्हणून एक सेंटीमीटर बरोबर त्रेपन्न किलोमीटर या शब्दप्रमाणाचे एकास त्रेपन्न लाख याप्रमाणे अंक प्रमाणात रूपांतर होईल. ही प्रश्न आहे, एकास एक लाख या अंकप्रमाणाचे मेट्रिक पद्धतीच्या शब्दप्रमाणात रूपांतर करा. उत्तर, एक लाख सेंटीमीटर म्हणजे एक किलोमीटर होय. दोन एकास एक लाख या अंकप्रमाणे अंकप्रमाणाचे एक सेंटीमीटर बरोबर एक किलोमीटर ही मेट्रिक पद्धतीच्या शब्दप्रमाणात रूपांतर होईल. प्रश्न चार आहे, यांना मदत करा. त्यासाठी नकाशा संग्रहातील महाराष्ट्र राज्याच्या हस्ते रस्ते व लोहमार्ग नकाशा वापरा. नकाशातील प्रमाणाचा उपयोग करा. आपण नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अ आहे, अजयला कौटुंबिक सहलीचे आयोजन करायचे आहे. बीड, औरंगाबाद, धुळे, नाशिक, मुंबई, पुणे, सोलापूर, बीड या मार्गातील पर्यटन स्थळांना भेटी द्यायच्या आहेत. गाडीला दर किम किमीला बारा रुपये प्रवास भाडे आहे. तर एकूण प्रवासासाठी त्यांना अंदाजे किती खर्च येईल? उत्तर आहे, प्रवासाचा एकूण खर्च अंदाजे खर्च बीड ते औरंगाबाद एकशे सत्तावीस किलोमीटर, औरंगाबाद ते धुळे एकशे एकोणपन्नास किलोमीटर, धुळे ते नाशिक एकशे अठ्ठावन्न किलोमीटर, नाशिक ते मुंबई एकशे चौसष्ट किलोमीटर, मुंबई ते पुणे एकशे एकोणपन्नास किलोमीटर, पुणे ते सोलापूर दोनशे चोपन्न किलोमीटर, सोलापूर ते बीड एकशे ब्याऐंशी किलोमीटर. तर एकूण प्रवास किती होईल त्यांचा किलोमीटर? एक हजार एकशे शहाऐंशी किलोमीटर. गाडीला तर किमतीला बारा रुपये प्रवास भाडे आहे. तर एकूण खर्च अंदाजे एक हजार एकशे शहाऐंशी गुणिले बारा बरोबर चौदा हजार तीनशे दोनशे बत्तीस रुपये. पुढील प्रश्न आहे, आ सलोनीला तिच्या वर्ग शिक्षिकेने सहलीचे नियोजन करण्यास सुचवले आहे. सहलीसाठी तिने खालील ठिकाणे निवडले आहेत: बुलढाणा, औरंगाबाद, परभणी, हिंगोली, अकोला आणि बुलढाणा. तर बुलढाणा ते औरंगाबाद अंतर एकशे एकोणचाळीस किलोमीटर आहे. औरंगाबाद ते परभणी अंतर एकशे पंच्याण्णव किलोमीटर, परभणी ते हिंगोली अंतर पंच्याहत्तर किलोमीटर, हिंगोली ते अकोला अंतर एकशे सव्वीस किलोमीटर, अकोला ते बुलढाणा अंतर शंभर किलोमीटर आणि एकूण अंतर किती आहे? सहाशे पस्तीस किलोमीटर.
पुढील प्रश्न आहे ई विश्वासरावांना अलिबागहून जिल्हा रायगड, नळदुर्ग जिल्हा उस्मानाबाद येथे त्यांच्या मालवाहू गाडीमधून मालवाहतूक करायची आहे. त्यांना जाण्या येण्यासह अंदाजे किती किलो किमी अंतराचा प्रवास करावा लागेल? उत्तर आहे अलिबाग ते नळदुर्ग अंतर हे चारशे अडतीस किलोमीटर आहे. चारशे अडतीस प्लस चारशे अडतीस बरोबर आठशे शहात्तर किलोमीटर. तर त्यांना अंदा जाण्यायेण्यासह अंदाजे आठशे शहात्तर किमी अंतराचा प्रवास करावा लागेल.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.